कोगनोळीत मंगळवारी मोफत नेत्र तपासणी शिबिर. बेळगाव येथील केएलई संस्थेचे जवाहरलाल नेहरू वैद्यकीय महाविद्यालय व प्रजावाणी फाउंडेशन यांच्यावतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले असल्याची माहिती विठ्ठल मुरारी कोळेकर यांनी दिली. मंगळवार तारीख 7 रोजी छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन येथे सकाळी 10 ते 2 यावेळेत केएलई जवाहरलाल नेहरू वैद्यकीय महाविद्यालय येथील तज्ज्ञ डॉक्टर शिबिरास उपस्थित राहून तपासणी करणार आहे. शिबिरामध्ये डोळ्यांची मोफत तपासणी करून मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तरी या शिबिराचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. यावेळी तात्यासाहेब खोत, पोपट पसारे, सचिन परीट, लक्ष्मण जगताप यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
कोगनोळी, बिल्डिंग मटेरियल सप्लायर, सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.